अबोली या मालिकेच्या 3 सप्टेंबरच्या भागामध्ये मनवा आणि आता अबोली दया डोंगरेच्या बायकोला भेटायला निघून तिने आता दहीहंडीमध्ये का बरं ते ड्रायव्हिंग लायसन लपवले हे विचारायला निघालेले असताना क्रिश त्यांना म्हणतो, मी जो तुमच्यासोबत येतो, तुम्ही दोघीजणी एकट्या जाऊ नका. मग राघू त्याला अडवते आणि क्रिश तू कुठेही जाणार नाहीयेस. यावरती आता इकडे क्रिश म्हणतो, हे बघ राघू, त्या दोघींना एकटं पाठवणं हे माझ्या मनाला पटत नाही आहे. काहीही झालं तरी मला त्यांच्यासोबत जायलाच पाहिजे, तू मला अडवू नकोस. यावरती मग मात्र राघू म्हणते, अच्छा म्हणजे ही मनवा तिकडे आहे म्हणून तू तिकडे जाणार, तर म्हणजे मनवाच्या पाठीपाठी तुला जायचं आहे. यावरती अबोली म्हणते, क्रिश तू आमच्यासोबत येऊ नकोस, तू जा बरं. यावरती मनवा सांगते, हो क्रिश खरंच आमच्यासोबत तू येऊ नकोस. यावरती क्रिश म्हणतो, अजिबात नाही, तुम्ही दोघींना तिकडे पाठवणं सेफ नाही आहे, मी तुमच्यासोबत येणार. राघू म्हणते, क्रिश हे बघ, मी तुझ्यासाठी प्रेमाने पुरणपोळी बनवले, ती पुरणपोळी खा आणि निवांत आराम कर. जर माझा नवरा असेल तर माझं म्हणणं तुला ऐकायलाच पाहिजे. यावरती क्रिश म्हणतो, तू योग्य ते सांगत असशील ना तर मी नक्कीच या सगळ्यावरती ऐकलं असतं, पण आत्ता आत्ता मात्र या सगळ्यामध्ये तुझं मी काहीही ऐकणार नाही आहे. बस झालं मनवा, तुझा हट्टीपणा सोड. असं म्हणत आता मात्र राघूला जबरदस्त झटका देत तिकडून आता लगेच क्रिश निघून जातो. क्रिश, मनवा आणि अबोली तिघेही जण आता या सगळ्यामध्ये त्या दया डोंगरेच्या बायकोला भेटून सगळा मॅटर क्लिअर करण्यासाठी निघतात. तोपर्यंत इकडे आता तिचा नवीन नवरा म्हणजे दुसरा जो नवरा असतो तो तिला सांगत असतो, काय गं तू इतकी घाबरलेस का, घामाघूम का झालेस? त्यावर ती सांगते, काही नाही अहो, बाजूला मी पुरणपोळ्या करायला गेले होते ना, तिकडे खूप गरम होत होतं आणि त्यामुळे घाम आला. त्यावर नवरा म्हणतो, नक्की ना, बाकी काही नाही ना? यावर ती सांगते, नाही हो, दुसरं काही नाही आहे. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे, मग मी जरा बाहेर जातोय, तू थोडा आराम कर. असं म्हणत तो निघून जातो. तो निघून गेल्यावरती इकडे आता दारामध्ये इकडे आलेला असतो श्रेयस. श्रेयसला बघून ती घाबरते आणि दार बंद करण्याचा प्रयत्न करते, पण श्रेयस काही तिला आटपत नाही. तो तिच्या तोंडावरती दार फेकतो आणि आता आतमध्ये येतो. ती सांगते, कोण आहात तुम्ही, इकडे का आलेले आहात? यावरती श्रेयस म्हणतो, तू तिकडे दहीहंडीच्या इकडे अबोलीला काय देण्यासाठी गेली होतीस, ते सत्य मला आता कळलंच पाहिजे. यावरती ती सांगते, मी काही नाही करायला गेले. श्रेयस म्हणतो, तू माझ्यासोबत खोटं असं बोलूच शकत नाहीयेस, जे काही खरं आहे ते सगळं मला सांग, कारण या सगळ्यामध्ये मी पाहिलं दहीहंडीच्या इकडे तू अबोलीच्या हातामध्ये काहीतरी दिलेलं होतंस. असं म्हटल्यावरती ती घाबरते. त्यावरती श्रेयस म्हणतो, तू जर मला सगळं सत्य सांगितलं नाहीस तर तुझ्या नवऱ्याला तुझं सगळं सत्य मी सांगेन. मी तुझ्या नवऱ्याला सांगेन की या सगळ्यामध्ये तू तू त्याची खरी बायको नाहीच आहेस, मुळातच तू बायको आहेस ती दया डोंगरेची आणि त्याला फसवून तू त्याच्यासोबत लग्न केलेस, एका क्रिमिनलच्या बायकोसोबत त्याने लग्न केलंय, या कारणासाठी त्यालासुद्धा खूपच पश्चाताप होईल, ही गोष्ट मात्र तू लक्षात ठेव. यावरती ती सांगते, नाही नाही, माझ्या नवऱ्याला तुम्ही काही सांगू नका. यावरती आता मात्र श्रेयस म्हणतो, मग तू नक्की अबोलीला का भेटायला गेली होतीस ते मला खरं खरं सांग. असं म्हणत तो आता हातामध्ये रस्सी घेतो आणि तिला मारण्याची पण धमकी देतो. तोपर्यंत इकडे आता क्रिश राघूच्या विरोधाला न जुमानता निघून गेल्यामुळे राघू खूप चिडलेली असते आणि आता इकडे ती क्रिशवरती राग काढत असते. ती क्रिशला म्हणत असते, मनवा तुझ्या अवतीभोवती असते म्हणून तू तिच्यासोबत जाण्यासाठी तयार झालेला आहेस. यावरती क्रिश म्हणतो, तुला जे काही वाटायचं ना राघू ते वाटू दे, मला या सगळ्यामध्ये फरक पडत नाही. असं म्हटल्यावर ती क्रिश तिकडून निघतो. नीता विचार करते, बरं आहे, हा क्रिश मूर्खासारखं वागतोय म्हणून या सगळ्यामध्ये राघूला भडकवण्यासाठी मला काहीतरी पॉईंट भेटतोय. आणि त्यानंतर मग मात्र इकडे ती आता मुद्दाम राघूच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम सुरू करते. आणि तोपर्यंत इकडे श्रेयस सांगत असतो, बोल काय घेऊन गेली होतीस तू तिकडे, मला सगळं खरं खरं कळलंच पाहिजे. ती सांगते, काही नाही, मी अबोलीला ड्रायव्हिंग लायसन दिलं. श्रेयस म्हणतो, ड्रायव्हिंग लायसन? पण ड्रायव्हिंग लायसनमध्ये असं काय होतं की जे तू अबोलीला दिलंस, त्यातून तिला कोणती माहिती कळणार होती? असं म्हणत श्रेयस तिच्यावरती दबाव टाकायला लागतो. ती काही सांगत नाही. मग श्रेयस म्हणतो, तुला आता मी असा धडा शिकवेन ना, पण असं तसं नाही, मी आता जेवण वगैरे छानपैकी जेवणार आहे, मी जेवण जेवणार आणि भरल्या पोटी जे काय करायचं ते मी करणार. असं म्हणत तो वेड्यासारखं तिने बनवलेलं जेवण आता जेवायला लागतो आणि बोल बोल ड्रायव्हिंग लायसन्स का दिलंस असं म्हणतो. तोपर्यंत इकडे आता क्रिशच्या हातामध्ये ड्रायव्हिंग लायसन असतं आणि क्रिश म्हणत असतो, काय नक्की तिच्या मनामध्ये असेल, त्या दया डोंगरेच्या बायकोच्या मनात काय असेल की ज्याच्यामुळे तिने आपल्याला हे ड्रायव्हिंग लायसन पोचवलं, याच्यातून तिला काय आपल्याला सांगायचं असेल, खरंच मला काहीच तिचा अंदाज येत नाही आहे. अबोली म्हणते, हो ना. यावरती मनवा म्हणते, क्रिश ते लायसन न वहिनीच्या हातात दे, आपल्याला सगळ्यांच्या डोक्यासमोर उगाच वेगवेगळे प्रश्न आहेत, नको ती फाटे फोडायला नको. इकडे आता राघूला नीता सांगत असते, हे बघ राघू, खरं सांगू का तर त्या क्रिश आणि मनवा या दोघांच्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे. राघू म्हणते, नाही ग नीताताई, मी रागाच्या भरात काहीही बोलले तरी मला माहिती आहे की त्या दोघांच्यामध्ये तसं काही नाही आहे. यावरती आता मात्र आग ओकत असलेली नीता सांगते, नाही नाही, तुला असं वाटतंय खरं की त्या दोघांच्यामध्ये काही नाही, पण असंच आहे. तू खूप साधी आहेस ग राघू, म्हणजे तुझ्या मनात नसलं ना तरीसुद्धा हे असंच आहे. तू बघितलंस ना तो तिच्या पुढे मागे किती करत असतो, अबोली सोडली तर त्याच्यानंतर तो मनवाच्याच पुढे मागे करतो. तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये तू डिवोर्स घेऊन मोकळी हो. असं म्हणत ती आता राघूला क्रिससोबत डिवोर्स घेण्यासाठी सांगते. आता मात्र राघूला धक्काच बसतो की नीताताई नक्की काय सांगते आपल्याला हे, पण नीताचं वागणं बघून राघूला पण धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे आता श्रेयस सांगत असतो, हे बघ एक गोष्ट लक्षात घे, तू ना चांगलं तुझं आयुष्य जगत होतीस, तुझ्या पोराबाळांना चांगला बाप भेटला होता. जर पोरांनी तुला या अवस्थेमध्ये पाहिलं तर काय होईल या गोष्टीवरती विश्वास ठेव. चांगलं चांगलं लाईफ चाललं असताना तुला काय तो प्रामाणिकपणाचा किडा चावला आणि त्या अबोलीला मदत करण्यासाठी तू गेलीस. तू अबोलीला मदत करायला गेली नसतीस तर कदाचित तुझ्यावरती ही वेळ आली नसती, पण अजूनही तशी वेळ गेलेली नाही आहे. तू मला खरं खरं सांग, मी तुझी काय अवस्था करेन बघ, असं म्हणत तिचे हातपाय बांधून ठेवत तिला धमक्या देत असलेला श्रेयस आता खूपच अमानुष कृत्य करत असतो. तोपर्यंत इकडे अंकुशला कसला तरी संकेत मिळत असतो, काहीतरी अघटित करणार आहे का? अंकुशला काहीच कळत नाही की काय चाललेलं आहे, पण त्याला काहीतरी गोष्टी चुकतायत इतकं मात्र समजत असतं. या सगळ्यामध्ये अबोलीसोबत काही होणार तर नाही ना? तोपर्यंत इकडे क्रिश, अबोली आणि मनवा तिघंजणं दया डोंगरेच्या बायकोच्या घरी पोहोचतात आणि दार उघड दार उघड असं सांगत असताना मनवा म्हणते, वहिनी दार तर आतून बंद नाहीच आहे, उघडता येईल दार. दार उघडलं असता आता मात्र इकडे श्रेयस लपून बसलेला असतो आणि श्रेयस लपून त्याने आता दया डोंगरेच्या बायकोला पण लपवून ठेवलेलं असतं. अंधार असल्यामुळे अबोली आता इकडून तिकडून काही आपल्याला क्लू भेटतोय का हे पाहण्याचा प्रयत्न करत असते आणि तोपर्यंत लपलेला श्रेयस आता तिचं तोंड धरून कपाटात बसतो. तिचं तोंड धरून कपाटात बसल्यावरती आता मात्र अबोली सांगत असते, इकडे मला साडीचा पदर दिसतोय आणि म्हणून त्या दिशेने ती जायला निघते. मग मात्र आता अंधाराचा फायदा घेऊन श्रेयस ताडकन बाहेर येतो आणि तो तिकडून पळून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. मग क्रिश त्याला पकडण्यासाठी जातो. तोपर्यंत दया डोंगरेची बायको अबोलीला दिसते आणि दोघीजणी मनवा आणि अबोली काय झालं ताई काय झालं असं तिला विचारत असतात. तोपर्यंत क्रिशच्या हातून श्रेयस निसटतो आणि क्रिश परत घरी येतो आणि म्हणतो, तो श्रेयस पळाला माझ्या हातून. यावरती अबोली म्हणते, ते जास्त महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं हे आहे की या सगळ्यामध्ये हिची अवस्था बघ काय झाले. मग आता क्रिश तिच्या नाकाला हात लावतो आणि अबोली ही तर जिवंत आहे. यावरती अबोली म्हणते, हो ती जिवंतच आहे, पण या सगळ्यामध्ये ती रिस्पॉन्डच करत नाही आहे, ती काही बोलतच नाही आहे, बघ ना काय झाले क्रिश, असं म्हणत ती क्रिशला सांगत असते. पण आता मात्र दया डोंगरेच्या बायकोला नक्की श्रेयसने काय केलंय, ती ती जिवंत असूनसुद्धा तिला सगळं बोलता येत असूनसुद्धा ती काहीच का बोलत नाही आहे हे मात्र आता कुणालाच कळत नसतं. त्याने असं काय सांगितलंय हे तिला कळत नसतं. त्यानंतर मग मात्र अबोली इकडे नीताकडे येते आणि नीताताई बाद झाली तुमची नाटकं, तुम्हाला वाटते ना की श्रेयस कधी हरू शकणार नाही आहे, तर श्रेयसच्या मनामध्ये जी गोष्ट आहे ना ती त्याला कधी कधी मिळणार नाही आहे. मी श्रेयसला ती गोष्ट मिळूच देणार नाही आहे आणि श्रेयसला या वेळेला मी हरवणार आहे. आणि तुम्हाला वाटतंय ना की श्रेयस खूप मोठा खिलाडी आहे, तर आत्ता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की माझ्याकडे असा पुरावा आहे ना की त्या श्रेयसला मी हरवू शकेन कोर्टात आणि सगळीकडे. त्यामुळे आता हा पुरावा असल्यामुळे मी कुणा कुणाला घाबरणार नाही, श्रेयसचे 3 13 वाजवेन असं म्हणत अबोली एक खडा टाकते. नीता विचार करते, नक्की हिला काय पुरावा सापडलाय? नीतालाच कळत नसतं आणि नीता भांबावून जाते. पण आता अबोलीला नक्की पुरावा सापडलाय की अबोली नीताला खेळवण्यासाठी हे सगळं करते, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.